नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. रोहित पवारला पहिल्यांदा जेव्हा निवडणूक लढवल्या गेली तेव्हा अजित पवार आणि शरद पवार यांच्यामधलं दुरी लोकांना दिसत होती. पार्थ पवार फारच वाईट रीत्याने निवडणूक हारले, त्यामुळे अजित पवार नंतर शरद पवारांचा वारीस कोण किंवा पवार घराण्याचा गाडा पुढे कोण घेऊन जाणार? अजितदादांचं तर ते जे मनामध्ये जी दुरी झाली होती ती झाली. आणि सुप्रिया सुळे ह्या महाराष्ट्रातल्या राजकारणात फार कमी इंटरेस्ट आणि दिल्लीमध्ये काही वास्तविकता आहे, त्यामुळे रोहित पवारला आणण्यात आलं. आणि रोहित पवार आल्यावर जेव्हा रोहितचं राजकारणात पदार्पण झालं तेव्हा वाटायला लागलं की आता रोहित एक मॅच्युरिटी समोर हळूहळू त्याला मॅच्युरिटी येईल, हळूहळू त्याला ती प्रगल्भता येईल आणि तो आपल्या आजोबांकडनं बरंच शिकेल, शरद पवारांकडनं. पण नंतर रोहित पवारांचा शरद पवार होण्याच्या ऐवजी रोहित पवारांचा मला संजय राऊत होताना दिसतोय. प्रत्येक गोष्टीवर बोललंच पाहिजे, प्रत्येक ठिकाणी कॉमेंट केलंच पाहिजे आणि कॉमेंट करताना आपण ती मॅच्युरिटी ठेवतो की नाही ठेवतो, त्याचे रिपल्केशन्स काय होतील याची कुठेही काळजी न बाळगता बिनधास्तपणे, म्हणजे राजकारणात पदार्पण केल्यावर अजित पवारांमध्ये सुद्धा हा अहंकार किंवा इगो नसेल तेवढा आज रोहित पवार दिसायला लागला. आता रोहित पवार पुन्हा अजितदादा सॉरी रोहित पवार आणि आता चंद्रकांत दादा यांचा एक थोडा कलगीतुरा झाला. गोष्ट होती गौतमी पाटीलची. आता गौतमी पाटील ही नृत्यांगना आणि सध्या ती सेन्सेशन आहे, क्रेज आहे मराठी तमाशा फील्डमध्ये. गरीब घरची मेहनतीने वर आली आणि जेव्हा चालती तेव्हा भरपूर, जेव्हा माणसाची चालती असते तेव्हा त्याला भरपूर बिदागी पण मिळते आणि ती फार आता सध्या डिमांडमध्ये आहे.
तिची गाडी चार दिवसापूर्वी तीस सप्टेंबरला मुंबई बँगलोर रोडवर महामार्गावर येत असताना वडगाव बुद्रुक येथे पुलासमोर एक धाबा होता. त्या धाबासमोर एक रिक्षा होती उभी. ही ती गाडी आली आणि पाठीमागून त्या रिक्षाला उडवला. रिक्षा तीन चार कलट्या मारून पडली खाली आणि रिक्षा चालक मरगळे हा अतिशय गंभीर सिरियसली जखमी झाला. गाडीतनं लोक उतरले, त्यांनी पाहिलं, कोणी अजून पाहिलं नाही. सकाळी पाच साडेपाचची वेळ होती. त्याला तसंच मृत्यू अवस्थेत म्हणजे अतिशय गंभीर जखमी असताना, रक्ताच्या पाटात लोटल्या असताना तशा याच्या स्थितीत ते सोडून गाडी घेऊन पळाले. मग पुढे सिंहगड पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट झाला, त्याला मेडिकलमध्ये घेऊन गेलं, त्याचे उपचार चालू आहे, अजूनही सिरियस आहे असं म्हणतात. चार दिवस झाले, परंतु पोलीस कुठेतरी हे प्रकरण दाबतंय असं त्या मरगळे परिवाराला वाटत होतं. त्या मरगळेची मुलगी अपर्णा हिने आरोपच केला की गौतमी पाटील असल्यामुळे, एक सेलिब्रिटी असल्यामुळे पोलीस त्या प्रकरणात आम्हाला न्याय देत नाही. चार दिवस झाले, गाडी जप्त झाली, पण पुढे काही हालचाल नाही. त्यामुळे मधात काही बातम्या आल्या की अरे त्या गाडीत कोणीतरी अधिकारी बसून होता, मग गौतमी पाटीलच्या गाडीत अधिकारी काय, अशा बातम्याचं पीक येतच असतं. पोलिसांकडे सीसीटीव्ही आहे फुटेज, आता त्यांनी एकत्र केला, पण त्यातनं काय निष्पन्न होतं अजून पोलीस सांगत नाही. त्यामुळे तो परिवार, मरगळे परिवार चंद्रकांत दादा पाटलांना भेटला आणि चंद्रकांत दादांना त्यांनी आपली स्थिती सांगितली. मग हिट अँड रनची केस होती ही. अशा वेळेला मग चंद्रकांत दादांनी त्या जो उपायुक्त होता त्या क्षेत्राचा त्याला फोन लावायला लावला आणि त्या उपायुक्ताला विचारलं की अरे बाबा त्या गौतमी पाटलाला कधी उचलणार, काय करणार तुम्ही, केसमध्ये किती तुम्ही लेट केलंय. त्यामुळे नाही साहेब गाडी घेतली, पण गाडी भूत चालवत होतं का, कोणीतरी चालवत होतं ना गाडी, मग कधी तुम्ही त्यांना बोलवणार? मग त्यांनी सांगितले नाही ते गौतमी पाटलांना आम्ही नोटीस दिलेली आहे की त्यांनी ठाण्यावर यावं. तिकडे ते म्हणायला लागले की भाई आम्ही त्या गाडीत नव्हतो, पण मी पूर्ण खर्च करायला तयार आहे, जे काय असेल ते, जे नुकसान झालं ते भरपाई करून द्यायला तयार आहे.
आणि मग हा दादा चंद्रकांत दादा जेव्हा बोलतात व्हिडिओवर, म्हणजे त्याच्या फोनवर, तो व्हिडिओ व्हायरल झाला. आणि तो व्हिडिओ व्हायरल झाल्या झाल्या रोहित दादांना ते उफळून आलं. लगेच त्यांनी कॉमेंट केली आणि ते म्हणतात चंद्रकांत दादांना, माननीय चंद्रकांत दादा, तुमच्या मतदारसंघातला एक नामचीन गुंडा भर दिवसा पोलिसांच्या डोळ्यात धूळ फेकून परदेशी पळून जातो, त्याच्या अटकेसाठी कधी पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही फोन नाही केला. गौतमी पाटील कोण आहे हे मी ओळखत नाही. कार्यवाही कठोर झालीच पाहिजे, कुटुंबाला मोबदला मिळाला पाहिजे, त्यांना मदत मिळाली पाहिजे, त्यांचा खर्च उचलला पाहिजे. पण गौतमी पाटील गाडीत नसतानाही तिला उचलण्यासाठी पोलिसांवर दबाव आणणे आपल्यासारख्या नेत्यांना शोभत नाही. आता एक तर गौतमी पाटलाला तो ओळखत नाही असं म्हणणंच रोहितचं हास्यास्पद आहे, कारण त्याचे काका अजित पवार कितीतरी वेळा भाषणात भाषणात गौतमी पाटलांचा उल्लेख केलेला आहे. मजेनी, म्हणजे तसं काही नव्हे, दादांवर मी काय अपेक्षा घेत नाही. दुसरी गोष्ट, दोन दादांमध्ये हा फरक कसा त्याला आठवला? चंद्रकांत दादांनी तर त्या मुलांच्या कंप्लेंटवर, ती मुलगी समोरच बसून होती, त्यांच्या कंप्लेंटवर दादा म्हणतात की अरे त्या गौतमी पाटीलला कधी उचलणार, म्हणजे काय तुम्ही तिच्यावर ऍक्शन घेणार की नाही. त्यांना ते प्रकरण माहीत होतं आणि त्यांनी पोलिसांना नाहीतर मी तुला दाखवतो, मी चंद्रकांत पाटील बोलतो वगैरे तसले प्रश्न बोलले नव्हते. व्हिडिओ कॉल लावा मी तुम्हाला काय सांगतो असे काही म्हणाले नव्हते, कारण त्यांनी एका प्रॉपर प्रोसेसमध्ये फोन केला होता. पण अजित दादा जे तुमचे काका आहेत त्यांनी तर मुरुम चोरांना सोडवण्यासाठी एका पोलीस अधिकाऱ्यावर दबाव आणला होता हिंदीमध्ये बिलकुल. तेव्हा तुम्ही म्हणाले की दादांची सवयच आहे तसं बोलायची आणि दादा हिंदी बोलल्यामुळे कन्फ्युजन झालं, पण दादांचा तसा काही मानस नव्हता. त्यामुळे अजित दादांच्या याच्यापेक्षा मोठ्या घोडचुकीवर तुम्ही पांघरून घालता आणि चंद्रकांत दादांची घोडचूक नसताना आलेल्या माणसाला मदत करण्यासाठी त्यांनी असं नाही म्हटलं की मी तुझ्या ट्रान्सफर करील, मी तुला दाखवून देईल, मी मंत्री बोलतोय तुला कळत नाही का, असं काहीच बोलले नाही. त्यांचा व्हिडिओ पुन्हा एक वेळा पहा तुम्ही, तुम्हाला लागत असेल. मग चंद्रकांत दादांनी त्याला उत्तर दिलं की अरे तू काय सांगतोस मला, तुझं वय काय, तू मला शिकवणार होय राजकारण, लय मोठा नेता बनायला निघालास का? अरे ज्या माणसाबद्दल तो बोलतोय तो निलेश घायवळ म्हणून आहे, गुंडा, त्याची लुकआउट नोटीस कशी निघाली, हवेत निघाली का? पण मी असं ते नोटीस निघाली त्याच्यासाठी मी काय केलं हे ढोल पिटवून सांगत नाही आम्ही. आणि हा सुद्धा त्याने ढोल पिटवलाच नसता जर हा व्हिडिओ बाहेर नसता आला तर.
पण याच्या अगोदर सुद्धा अजितदादांच्या सोबतच स्टेजवर असताना अजितदादांवर कॉमेंट करणं, काही ठिकाणी रोहितनी पाळलं पाहिजे, पथ्य पाळलं पाहिजे. त्याला बिलकुल संजय राऊत नको व्हायला त्याचा. कारण संजय राऊतांमुळं शिवसेना किती अडचणीत आली हे शिवसेनेतल्या कुठल्याही नेत्यांना विचारा, तो शब्द खरं सांगतो. शरद पवारांना मदत हवी यावेळेला. आजोबांना मदत करण्याचं सोडून आजोबांना त्रासात नका आणू आणि हसं करून घेऊ नका. Don't become a laughing stock. एकूण गौतमी पाटलाची गाडी ही फार महत्वाची झाली आता. त्यामुळे महाराष्ट्रात वाटतं की सगळे लोक पुराखाली आहेत, शेतकरी हाहाकार करतायत, लोक आत्महत्या करायला लागलेली आहेत, ठेकेदार आत्महत्या करतात, पैसे नाही, शेतकरी आत्महत्या करतात, मदत नाही. आणि आपले सगळं राजकारण जे आहे ते गौतमी पाटलाच्या गाडीत त्या मागे पुढे फिरतं. हेच दुर्भाग्य आहे महाराष्ट्राचं. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत राहा Rashtra Maharashtra.